हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. ही बघा दीदी म्हटली मम्मा मला खाली चल, मग आम्ही खाली आलो, मी आणि माझी फ्रेंड रुपाली ताई. मग आम्ही दोघी पण खाली येऊन गार्डनमध्ये बसलो, ते हाय करतात आहे बघा. आणि इकडे दीदी खेळत होती. तर दीदी काय बोलली, मम्मा मम्मा किती ऊन लागतंय. मी बोलली तूच बोलली चल म्हणून, म्हणून मी तुला घेऊन आले खाली खेळायला. तर बघा ना कसं वातावरण घाण वाटत होतं, काहीच करमत नव्हतं बघा. इतकं उदाशी भरलागत झालं का नाही, असं वाटत होतं कोण राहतंय का नाही, ते इतकं हॉरर वाटत होतं. नंतर मग त्या बोलल्या की चल चल साक्षी आपण खाली जाऊ. मग आम्ही खाली आलो आणि इकडं तिकडं मी तुम्हाला दाखवते बघा कसं वाटतंय, म्हणून मी तुम्हाला दाखवत होते. या टोपीत आम्ही येऊन बसतो बघा, म्हणजे टोपी म्हणजे काय टोपीसारखा आकार आहे त्याच्यात, म्हणून आम्ही त्याला टोपी बोलतो. इकडं बघा मी म्हटलं चला इकडून पण दाखवावं जरा पाठीमागच्या साईडने. इकडं रोड आहे बघा, रोड रोड असल्यामुळं कसं तिथून वर्दळ असते पण एवढी नसते, थोड्याफार प्रमाणात. तिकडं मंदिर आहे बघा, सुमसाम सगळं वातावरण झाले. आणि आम्ही इकडे या बाकडावर बसतो, पण तिथं पण झाडं जास्त वाढली नाही आहेत. मग म्हटलं जाऊ दे. आणि इकडं खूप छान वाटतं बरं का बाहेर गेल्यानंतर, कारण तिकडं ऊस वगैरे असल्यामुळं छान वाटतं. आणि काय झालं माहिती आहे का, दुपारचं कसं सगळे लोकं झोपलेले असतात, कोण कुठं असतं कोण कुठं नसतं, त्याचं काय नसतंय आपल्याला. पण आम्ही घरात म्हणजे द बसल्यामुळं आम्हाला काहीच करमत नव्हतं. चला मग इकडं दीदी बसली.